भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुरूस आपटी, आपटी हायस्कूल आपटी येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रथमतः ध्वजाचे पूजन, झेंडावंदन करत राष्ट्रगीत, ध्वजागीत, भारत माता की जय, वंदे मातरम विविध घोषणा देऊन हा कार्यक्रम पार पडला.
भारत माता की.
थांबा थांबा, ती एक
नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुरूस या ठिकाणी साजरा होतोय. कशा पद्धतीने हा साजरा उत्सव साजरा होतोय आपण जाणून घेणार आहे. या शाळेचे मुख्याध्यापक आहेत वसावी सर आहेत. कशा पद्धतीने दरवर्षी या ठिकाणी पंधरा ऑगस्ट साजरा होतो, स्वातंत्र्य दिन भारताचा अठ्ठ्याहत्तरवा साजरा होतो, देशभर हा साजरा सण होतो उत्सव, काय सांगाल आपण?
अ, आज आपल्या प जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुरूस या ठिकाणी पंत सत स- स्वतंत्र दिनानिमित्त इथे उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थांचा अ, स्वागत करून आपल्याला या स्वातंत्र्य दिनानिमित्त अ, हर घर हा झेंडा होता. या झेंड्याच्या निमित्त आज जो पंधरा ऑगस्ट आहे, स्वतंत्र दिनाचा अठ्ठ्याहत्तरवा आहे. या स्वातंत्र्य दिनानिमित्त इथे तुम्ही सर्वांनी उपस्थित दिले. कार्यक्रम हा चांगलाच आहे. या कार्यक्रमात तुम्ही मस्त अ, सहकार्य केलेलं आहे. मी सर्वांच्या, गावकऱ्यांच्या, ग्रामस्थ मंडळांच्या, शाळा विकास समितीच्या अध्यक्ष सर्वांचा मी अ, आभार मानतो.
काय सांगाल आपण?
आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत देश स्वतंत्र झाला. टिळक, नेहरू, महात्मा गांधी, ज्योतिबा फुले अशा थोर नेत्यांनी स्वतःच्या जीवाचे बलिदान देऊन देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले.
मा झेंडा पण घे.
म्हणून तेव्हापासून आजपर्यंत पूर्ण संपूर्ण भारतात स्वतः अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात येत आहे.
तर हे होते ग्रामस्थ, त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि निश्चितच स्वातंत्र्य भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन अतिशय हा उत्साह साजरा करतोय. विद्यार्थी आहेत, आपण पाहू शकता. हे शाळा लहान आहे पण विद्यार्थी मात्र अजूनही ग्रामीण भागात हे विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं ही संख्या आहे विद्यार्थ्यांची. प्र प्रत्येकाने हा उत्सव अतिशय असाच आनंदात साजरा करत अस करत राहावा. कॅमेरामॅन संजय मालुसरे, मी Santosh Malusare, V M news.